सोलापूर हा महाराष्ट्रातील हॅपनिंग जिल्हा म्हणजे धार्मिक पर्यटनासोबतच जातीय आणि धार्मिक सलोख्याची चिक्कार उदाहरणं आपल्याला सोलापूरमध्ये पाहायला मिळतात. मराठा, लिंगायत, दलित, मुस्लिम, धनगर या समाज बांधवांची सोलापूर जिल्ह्यातील संख्या मोठी आहे. राज्यात घडणाऱ्या महत्त्वाच्या घटनांचे पडसाद सोलापूरमध्ये तात्काळ पाहायला मिळतात. सुशीलकुमार शिंदे, विजयसिंह मोहिते पाटील, स्वर्गीय गणपतराव देशमुख आणि कुटुंबीय, राजन पाटील, परिचारक कुटुंबीय, नरसय्या आडम मास्तर, दिलीप सोपल, संजय आणि बबन शिंदे, बागल कुटुंबीय, भालके कुटुंबीय, सुभाष देशमुख, विजय देशमुख ही सर्व सोलापूरच्या राजकारणातील दिग्गज मंडळी. मागील 25 वर्षांहून अधिक काळ या मंडळींचं सोलापूरमधील 11 विधानसभा मतदारसंघात वर्चस्व राहिलं आहे. यातली 3-4 नावं वगळता सर्वच जण काँग्रेस राष्ट्रवादीच्या मुशीत वाढलेली आणि घडलेली मंडळी. मागील 10 वर्षात मात्र यातल्या बऱ्याच जणांनी आपला राजकीय प्रवाह बदलला. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीनंतर या प्रवाहात आणखी खळबळजनक बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आषाढी एकादशीचा मोठा पल्ला हा सोलापूर जिल्ह्यात येतो. विधानसभा निवडणुकीचं बिगुल त्यानिमित्तानं वाजायला सुरुवात झाली आहे असं समजायला हरकत नाही. मागील 10 वर्ष भाजपच्या दोन वेगवेगळ्या खासदारांना संधी दिलेल्या भाजपला यंदाच्या निवडणुकीत मात्र काँग्रेसकडून पराभवाचा झटका बसला. प्रणिती शिंदे यांनी वडिलांच्या 2 वेळा झालेल्या पराभवाचा बदला घेत सोलापूरमध्ये काँग्रेसची हालचाल पुन्हा वाढवली. सोलापूर, माढा आणि धाराशिव या तिन्ही जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आल्यानं सोलापूर जिल्ह्यातील एकूण 11 विधानसभा जागांवर त्याचा परिणाम पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचाच आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. सर्वात पहिल्यांदा तर सोलापूर शहर मध्य मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास प्रणिती शिंदे या मागील 3 निवडणुकीत विजयी झाल्या होत्या. एकाच वेळी 4-5 उमेदवार निवडणूक लढवत असल्यानं मतविभाजनाचा फायदा प्रणिती शिंदे यांना व्हायचा आणि त्या निवडून यायच्या. या उमेदवारांमध्ये बसपा, माकप, शिवसेना, MIM या पक्षाच्या आणि एखाद दुसऱ्या अपक्ष उमेदवाराच्या मतांचा समावेश असायचा. यांना मात्र प्रणिती शिंदे यांनी कम्युनिस्ट नेते नरसय्या आडम मास्तर यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. लोकसभा निवडणुकीत केलेल्या मदतीच्या बदल्यात हा निर्णय काँग्रेसकडून घेण्यात आल्याचं बोललं जात आहे. सोलापूर शहरातील बिडी कामगार आणि इतर कष्टकरी कामगारांसाठी घरांची मोठी स्कीम उभारलेल्या आडम मास्तरांना काँग्रेसची योग्य मदत झाल्यास ते निवडून येऊ शकतात. दरम्यान आडम मास्तर यांच्या विरोधात भाजप आणि MIM काय खेळी करणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे. दुसरा आहे माळशिरस मतदारसंघ. हा विजयसिंह मोहिते पाटलांचा बालेकिल्ला. मोहिते पाटील म्हणतील तो उमेदवार त्यांच्या पाठिंब्यानं तिथून विजय होतो हे मागील 3 निवडणुकीतील चित्र राहिलं आहे. गत निवडणुकीत राम सातपुते यांना मदत करून राष्ट्रवादी काँग्रेसच्या उत्तम जानकर यांना पराभूत करण्यात मोहिते पाटलांनी योगदान दिलं होतं. मात्र राम सातपुते यांची अंतर्गत राजकारणात ढवळाढवळ, मोहिते पाटलांच्या परस्पर रणजित निंबाळकर यांच्याशी सलगी आणि एकूणच मतदारसंघात मोहिते पाटलांना आव्हान देण्याच्या वृत्तीचा समाचार मोहिते पाटलांनी लोकसभा निवडणुकीत घेतला. राम सातपुते यांना खुन्नस देत सोलापूर लोकसभेसोबतच माळशिरस मतदारसंघातून हटवण्याचा चंग मोहिते पाटील कुटुंबियांनी बांधला असून येत्या निवडणुकीत उत्तम जानकर यांना मदत करण्याची चर्चा लोकसभा निवडणुकीत झाल्याचं खात्रीशीर सूत्रांकडून कळलं आहे. राम सातपुते यांनी मतदारांना भावनिक आवाहन केलं असलं तरी येथील विधानसभा निवडणूक ही जानकर आणि मोहिते पाटलांच्या विरोधात असल्यानं सातपुते सध्या बॅकफुटवर असल्याचं पाहायला मिळत आहे. पुढं सोलापूर शहर उत्तर मतदारसंघात भाजपचे विजय देशमुख हे मागील 4 निवडणुकीत विजयी झाले आहेत. त्यांच्या विरोधात तगडा उमेदवार देणं अद्याप तरी काँग्रेस राष्ट्रवादीला शक्य झालेलं नसून देशमुख यंदाच्या निवडणुकीतही प्लसमध्ये राहतील अशीच साधारण शक्यता आहे. तसंच सोलापूर दक्षिण मतदारसंघातही साधारण अशीच परिस्थिती आहे. 2009 साली माढा लोकसभा मतदारसंघातून शरद पवार यांना आव्हान दिलेल्या सुभाष देशमुख यांना सोलापूर दक्षिणमध्ये चॅलेंज नाही अशीच परिस्थिती मागील 2 निवडणुकीत पाहायला मिळाली. काँग्रेसतर्फे दिलीप माने आणि मौलाली बशुमिया सय्यद यांनी मागील 2 निवडणुकात लढत देण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा 25,000 अधिक मतांनी पराभव झाला. लोकमंगल संस्थेच्या माध्यमातून केलेलं सामाजिक काम, साखर कारखाने आणि इतर सहकारी संस्थांच्या माध्यमातून जोडलेले लोक ही सुभाष देशमुख यांची जमेची बाजू आहे. दरम्यान 2014 ते 19 या कालावधीत त्यांच्याकडे राज्याचं सहकार मंत्रिपदही होतं. या अनुभवाच्या जोरावरच यंदाही त्यांचं पारडं जड दिसत आहे. त्यानंतर आता पंढरपूर विधानसभा मतदारसंघात भारत भालके यांच्या जाण्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं मोठं नुकसान झालं आहे. 2009 ते 2019 या 3 निवडणुका सलग जिंकत भालके यांनी परिचारक कुटुंबाच्या पंढरपूर येथील वर्चस्वाला हादरा दिला होता. 2009च्या निवडणुकीत अपक्ष लढलेल्या भालके यांनी विजयसिंह मोहिते पाटलांचा केलेला पराभव अवघ्या राज्यात चर्चेचा विषय बनला होता. भालके यांच्या निधनानंतर 2021 साली झालेल्या पोटनिवडणुकीत मात्र त्यांचे चिरंजीव भगीरथ भालके यांचा भाजपच्या समाधान आवताडे यांनी पराभव केला. मागील 20 वर्षांपासून करत असलेल्या मेहनतीचं फळ आवताडे यांना मिळालं. देवेंद्र फडणवीस आणि मोहिते पाटलांनी केलेली मदत आवताडे यांच्या विजयाला कारणीभूत ठरली. भगीरथ भालके यांनी दरम्यानच्या काळात भारत राष्ट्र समितीत प्रवेश केला. के चंद्रशेखर राव यांच्या उपस्थितीत त्यांनी केलेला प्रवेश चांगलाच गाजला होता. मात्र तेलंगणात BRSचा सुपडा साफ झाल्यानंतर महाराष्ट्रातही BRSला कुणी वाली नसल्याचं दिसून आलं. भगीरथ भालके पुन्हा शरद पवारांकडे जाणार का? लोकसभा निवडणुकात भाजपवासी झालेल्या अभिजित पाटलांची इथली भूमिका नेमकी काय असणार? मोहिते पाटील यंदा कुणाचं काम करणार? यावर पंढरपूरमधील जयपराजयाची गणितं अवलंबून असतील. पंढरपूरमधून लोकसभेला लीड मिळालेलं असल्यानं महाविकास आघाडीला काहीसा दिलासा असला तरी सध्या जनसंपर्काच्या जोरावर समाधान आवताडे यांचंच पारडं पुन्हा जड दिसत आहे. पुढं करमाळा मतदारसंघ हा संजय शिंदेंचा बालेकिल्ला. राष्ट्रवादीशी जवळीक असलेले आणि कधीतरी अपक्ष म्हणून निवडून येणारे संजय शिंदे सध्या महायुती सरकारला पाठिंबा देणारे अपक्ष आमदार आहेत. गुलाल तिकडं चांगभलं म्हणत मतदारसंघाला आर्थिक निधी कसा मिळवून देता येईल याचा प्रयत्न संजय शिंदे करतात.
कारखाना आणि सहकारी संस्थांच्या माध्यमातून त्यांनी मतदारसंघात आपलं वर्चस्व निर्माण केलं आहे. पारंपरिक प्रतिस्पर्धी रश्मी बागल, नारायण पाटील यांना साईडलाईन करत आमदार होण्यात शिंदे यशस्वी ठरले. अजित पवारांशी जवळीक असलेल्या संजय शिंदे यांनी 2019ची माढा लोकसभा निवडणूक लढली होती. मात्र रणजितसिंह निंबाळकर यांच्याकडून ते पराभूत झाले. येत्या निवडणुकीत मतदारांचा अंदाज घेऊन ते शरद पवार गटात जातील अशी चर्चा मतदारसंघात आहे. त्यानंतर माढा विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतल्यास बबन शिंदे हे मागील 6 टर्मचे इथले आमदार आहेत. प्रचंड जनसंपर्क ही शिंदे यांची इथली जमेची बाजू. आधी अपक्ष आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदस्य असलेले बबन शिंदे हे सध्या अजित पवार गटात आहेत. गत निवडणुकीत त्यांनी शिवसेनेच्या संजय कोकाटे यांचा पराभव केला होता. येत्या निवडणुकीतही त्यांचंच पारडं जड असून महाविकास आघाडीतर्फे नेमकी कुणाला संधी दिली जाते त्यावर इथली लढाई सोपी होणार की अटीतटीची हे ठरेल. बार्शी मतदारसंघ हा अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला होता. त्याला कारण होतं माजी मंत्री दिलीप सोपल. माझा पक्ष शरद पवार असं म्हणणारे दिलीप सोपल मागील 5 वर्ष मात्र पक्षीय राजकारणापासून दूरच राहिले होते. लोकसभा निवडणूक प्रचारात मात्र ते महाविकास आघाडीकडून सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालं. येत्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार राजेंद्र राऊत यांच्या विरुद्ध लढण्यासाठी महाविकास आघाडीकडून पहिली पसंती दिलीप सोपल यांच्या नावाला आहे. याशिवाय माजी नगराध्यक्ष आणि शरद पवार गटाचे खंदे कार्यकर्ते विश्वास बारबोले यांचंही नाव चर्चेत आहे. सोपल ठाकरेंच्या मशाल चिन्हावर की पवारांच्या तुतारी चिन्हावर लढणार हे मात्र अद्यापही गुलदस्त्यात आहे. विद्यमान आमदार राजेंद्र राऊत हे भाजपकडून लढतील अशी आता चर्चा आहे. इथली लढत ही चुरशीची होणार असून सोपल आणि राऊत हे तुल्यबळ प्रतिस्पर्धी असल्यानं सोलापूर आणि धाराशिवचे खासदार नेमकी काय भूमिका घेऊन काम करतात हे पाहणंही रंजक असणार आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघ हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला. या मतदारसंघात दिवंगत ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख हे तब्बल 11 वेळा आमदार म्हणून निवडून आले. या 11 निवडणुकांच्या मध्ये केवळ एकदा त्यांना त्यावेळी काँग्रेस पक्षात असलेल्या शहाजीबापू पाटलांकडून पराभवाचा धक्का बसला होता. 2019ला प्रकृती अस्वस्थतेमुळे त्यांनी नातू डॉक्टर अनिकेत देशमुख याला निवडणूक रिंगणात उतरवलं. मात्र शहाजीबापू पाटलांकडून त्यांचा केवळ 700 मतांनी पराभव झाला. गणपतराव देशमुख यांच्या निधनानंतर शेकापची मतदारसंघावरील पकड निसटते का काय असं वाटत असतानाच अनिकेत देशमुखांनी एक बाजू लावून धरली आहे. ते माढा लोकसभा निवडणूक लढवण्यासाठीही इच्छुक होते. मात्र महाविकास आघाडीने त्यांना विधानसभेत मदत करण्याचं आश्वासन देऊन शांत केलं. शिवसेनेतील फुटीनंतर गुवाहाटीला जाऊन झाडी डोंगर आणि हॉटेलचा आनंद घेतलेले शहाजीबापू पाटील सध्या प्रकृती अस्वस्थता अनुभवत आहेत. 15 दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची दवाखान्यात भेट घेतली होती. त्याचे फोटोही व्हायरल झाले होते. शहाजीबापू पाटील आजारपणातून बरे झाले तर तेच महायुतीचे संभाव्य उमेदवार असतील. मात्र त्यांना उद्धव ठाकरेंविषयी असलेली सहानुभूती आणि शिवसैनिकांच्या नाराजीचा फटका बसू शकतो.
अनिकेत देशमुख यांना अंतर्गत गटबाजी टाळून काम करावं लागेल. या मतदारसंघातील लढत ही चुरशीची होण्याची शक्यता आहे, एवढं मात्र नक्की. मोहोळमध्ये सध्या अजित पवार गटाचे यशवंत माने हे विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघात काँग्रेसच्या राजन पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या लक्ष्मण ढोबळे यांनी प्रतिनिधित्व केलं आहे. 2014 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच रमेश कदम हे येथून निवडून आले. अण्णाभाऊ साठे महामंडळ घोटाळ्यात नाव आल्यानं माजी आमदार रमेश कदम हे काही वर्ष तुरुंगात होते. 2019ला कुठल्याच पक्षाकडून तिकीट न मिळाल्यानं रमेश कदम अपक्ष लढले. या निवडणुकीत मात्र त्यांना तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. यशवंत माने यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढली आणि ते जिंकले. रमेश कदम यांची काही महिन्यांपूर्वी तुरुंगातून सुटका झाली आहे. त्यांच्या सुटकेवेळी त्यांनी मोठं शक्तीप्रदर्शन केलं होतं. ते त्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळवतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. गत निवडणुकीत शिवसेनेकडून लढलेले नागनाथ क्षीरसागर या निवडणुकीत नेमकी काय भूमिका घेतात याकडे मतदारांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात भाजपचे सचिन कल्याण शेट्टी हे विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघात आलटून पालटून काँग्रेस आणि भाजपचे उमेदवार निवडून येत असल्याचं पाहायला मिळत आहे. धार्मिक ध्रुवीकरण करून लिंगायत आणि मराठा मतं मिळवण्याकडे कल्याण शेट्टी यांचा कल असल्याचं पाहायला मिळत आहे. या मतदारसंघात काँग्रेसचे सिद्धाराम म्हात्रे हे आमदार राहिले होते. शिवाय भाजपच्या सिद्धारामप्पा पाटील यांनीही इथली आमदारकी भूषवली होती. त्यांनीच भाजपची मतदारसंघातील मोर्चेबांधणी केल्याचं प्रकर्षानं जाणवतं. अक्कलकोट तालुक्यातून राम सातपुते यांना लीड मिळालेलं असल्यानं कल्याण शेट्टी यांच्यासाठी ही दिलासादायक गोष्ट आहे. मात्र सोलापूरप्रमाणेच अक्कलकोट येथे वाढलेलं भाजपचं प्रस्थ कमी करण्यासाठी प्रणिती शिंदे प्रयत्न करतील अशी शक्यता आहे. काँग्रेसकडून कुणाला उमेदवारी मिळते हे देखील पाहणं उत्सुक्याचं असेल. अशा प्रकारे सोलापूर जिल्ह्यातील 11 जागांपैकी 6 ते 7 जागांवर महाविकास आघाडी तर 4 ते 5 जागांवर महायुतीचे उमेदवार प्लसमध्ये असल्याचं पाहायला मिळत आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, सोलापूर जिल्ह्यात नेमका कोणाचा वरचष्मा राहील? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.